हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो भंडारा जिल्ह्यातील ठाणा पेट्रोल पंप या गावी आणि इथूनच आम्ही जाणार आहोत तक्षशिला वाड या ठिकाणी. आणि आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवस. तर आज आपल्यासोबत आहेत काही अनुयायी. तर चला, आज समोरच्या ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. तर चला. तक्षशिला वाड येथील हा छोटासा बौद्धविहार आणि आपण आतमध्ये जाऊया आता. खूप छान अशी बुद्धाची मूर्ती तक्षशिला वाडमध्ये या बुद्ध विहारात आणि साईडलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा सुद्धा आहे. विहाराच्या मधोमध बिलकुल हा पंचशिलेचा ध्वज उभारण्यात आलेला आहे. विजय असो, विजय असो, विजय असो.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की
जय. दीप प्रज्वलित करताना मान्यवर.
सम्बुद्धो भगवा बुद्ध भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि.
तर आज आपल्यासोबत आहेत तक्षशिला वाड येथील बौद्ध अनुयायी. तर चला, आज आपण त्यांच्यासोबत आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज आपण यांच्यासोबत चर्चा करूया. काकू, तुमचं नाव काय?
माझं नाव श्रीमती लक्ष्मी रामचंद्र रामटेके आहे.
आणि काय सांगाल, आज 6 डिसेंबर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवस आहे. तर
हां, मी बाबासाहेबांना नागपूरमध्ये दीक्षा दिला होता, तेव्हापासून मी सांगणं इच्छितो. मी त्यावेळेस 7 वर्षाची होती, मला काही समज नव्हती. 56व्या साली बाबासाहेबांनी दीक्षाभूमीवर दीक्षा दिला. सर्व पांढऱ्या टोप्या, शर्ट, हे ते सर्व पांढरा पांढरा मैदान दिसत होता. आणि त्याच वर्षी 2-3 महिन्यानं बाबासाहेब डिसेंबरमध्ये, 6 डिसेंबरला मरण पावले. तर मला तर काही होश नव्हता. रॅली वगैरे काढला होता ना MP, हां, MPमध्ये कोठी मानतात. एक होता काँग्रेसमध्ये, तर आम्ही त्याच्या अंगणामध्ये भाषणं ऐकत होतो, रडत जायचं आणि भाषणं ऐकत जायचं. बाबासाहेब मरण पावले त्यावेळेस. हां, आणि मग शाळेमध्ये आम्हाला छुआछूत, तर आम्ही खूप शिव्या द्यायचे अदर कास्टवाल्याले. न खूप काय कुई म्हणायचं. पवार जास्त आहेत तिकडे आमच्या एमपीमध्ये, तर ते आम्हाला दूर दूर, तर आम्ही काय म्हणा, "अरे, क्या हमको दूर दूर बोलते हो? तुम्हारे शरीर में होगी मैल, टट्टी वट्टी, हम तो साफ सुथरे है," असे म्हणायचे आम्ही त्यांना आणि चिडवायचे. तर आज बाबासाहेबाचा 68वा महापरिनिर्वाण दिवस आहे. हां, मी दोन शब्द बोलून बाबासाहेबाच्या विषयी मी दोन शब्द बोलून आपले.
तुम्ही पाहिले का बाबासाहेबांना?
हो, मी पाहिलं बाबासाहेबांना मग.
कसे दिसत होते बाबासाहेब?
तेवढं आठवे नाही, फक्त काडी होती हातामध्ये एवढा आठवते बाबा.
तुम्ही ज्यावेळेस बाबासाहेबांनी दीक्षा दिली,
7 वर्षाची होती, 7 वर्षाची मी.
बाबासाहेबांनी जेव्हा दीक्षा दिली नागपूरला, तेव्हा गेले होते का नागपूरला?
हो, दीक्षाभूमीवर गेली होती मी.
तर किती लोक आले असतील त्या ह्याच्यामध्ये?
बहुत बहुत, पुरा पांढरा पांढरा दीक्षाभूमी मैदान.
तुम्ही त्यावेळेस छोटे होते, 7 वर्षाचे.
7 वर्षाची होती मी.
काय प्रेरणा घेतल्या मग त्यानंतर बाबासाहेबांनी?
बापा मग नाडीपणा होता जी त्यावेळेस, काय प्रेरणा घ्यायची, काहीच नाही. मग असेच आपल्या शाळेत जायचं, पुस्तका वगैरे लायब्ररीतून आणून वाचणं करणं करत होतो ना. इथं ड्युटी लागल्या तर थोडा बहुत ज्ञान आला मला.
तुमच्यासोबत पण तसंच झालंय का की?
हो, छुआछूत हे ते.
तुमच्या वेळेस पण होते का छुआछूत?
हो. बहुत छुआछूत होती. मी ते एक जैन कलाच्या इथं जाऊन नाही का, त्याची मुलगी आमच्या घरी जेवण करत होती, मला बोलवला. मैं क्या हुआ? तो हमारी लड़की को खाना देती. मैंने बोली, मैं खाना नहीं देती, वो मांगती है, मेरे साथ में आती है, खाना मांगती है, इसलिए मैं खाना देती हूँ उसको, ज़बरदस्ती खिला के नहीं देती बोली. तो अच्छा अच्छा बोले, आप कौन हो? मैं पूरन टेलर की लड़की. अच्छा अच्छा बोले, ठीक है, ऐसे बोल रहे थे. तो मैं ये दो शब्द बोल के बाबा साहब के महापरिनिर्वाण दुखद दिन के बारे में. हाँ, जब बाबा साहब आम्बेडकर का देहांत हुआ, उस टाइम मैं 7 साल की थी और यानी हमारे गांव में रैली निकली थी. मेरा गांव एमपी में है, कटोरी, हाँ, वहाँ. और बहुत अदर कास्ट के पवार, कुणबी, धानबी, ये वो बहुत छुआछूत मानते थे. और हमारे कास्ट का जो एक मेसराम था, वो कांग्रेस में था, तो उसके ही घर में, एक ही घर में रेडियो था, तो हम उसके आंगन में रोड पर बैठकर बाबा साहब के यानी देहांत के बारे में शोक निर्माण कर रहे थे और सुन रहे थे और रोते जाते थे, हमारे कास्ट के यानी सभी. हाँ, तो ऐसे भी दिन दिखे, बहुत छुआछूत ये वो था, मगर हम उनको यानी उनके इसमें जाते ही नहीं थे, उनको पेलते ही नहीं थे हम। अब लेंझी भाषा हो गई बाबा सुधारना। हाँ, तो ऐसे ऐसे दिन। अब अभी भी मैं झोपड़पट्टी पर बैठने के लिए जाती हूँ, वहाँ एक गोंड है, एक तेली भाली है, उनकी बहुत निकालती हूँ मैं, उनको छेड़ती हूँ कि क्या बोलती हूँ, तुम्हारे गोंड लोगों के लिए तो सब तुम्हारे लिए तो किया बोलती हूँ, ऐसी बोलती हूँ और उनको बहुत गाली देती हूँ, हंसती भी है। ठीक है बाबा, अच्छा, मैं ये सब बोलना अब बंद करती हूँ।
ठीक आहे, धन्यवाद. तुमचं नाव काय आहे?
माझं सौ गीता मुरलीधर खापर्डे.
आणि आज काय सांगाल तुम्ही, आज बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिवस आहे, तर आज त्या दिवसाबद्दल काय सांगाल तुम्ही?
आजचा दिवस म्हटलं 6 डिसेंबर, हे माझ्याच करता नाही, आमच्या सगळं जेवढेही अनुयायी आहेत त्यांच्याकरता फार दुःखाचा दिवस आहे आज. आज त्यांचा 6 डिसेंबरचा महापरिनिर्वाण दिवस आहे. त्यांच्याकरता आम्ही काही बोलू शकतच नाही. त्यांनी आम्हाला इतकं काय करून दिलेलं आहे, भरपूर करून दिलेलं आहे. आज त्यांचं जे कार्य आमच्याकरता त्यांनी इतकं सगळ्यांच्या याच्यामध्ये जातीवादामध्ये वगैरे सगळ्या आम्हाला इतक्या लोकांनी आम्हाला त्रास दिलं, त्यांना त्रास दिलं, त्यांनी आमच्याकरता आपलं जीवाचं रान करून त्यांनी आम्हाला पुढे हे केलेलं आहे. तर आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिवसाच्या निमित्त आम्ही काय बोलू, आम्ही इतकं शब्द बोलू शकत नाही. हे महामानव इतकं म्हणजे त्यांच्यासारखं म्हणजे आम्हाला दुःख होत आहे आणि आम्ही काही बोलू शकत नाही. पण आम्हाला एवढं वाटतं की आमच्या बाबांचं नाव सदा अमर राहील आणि अमर राहायलाच पाहिजे आणि अमर आम्ही राहू देऊ त्यांचं नाव. आणि आमच्या ह्या समाजामध्ये आमच्या इतर लोकांना जाती भेदभाव, पुरुषांच्या तर आहे, महिलांचासुद्धा खूप काही हे झालेलं आहे. आज त्या बाबासाहेबांनी, बाबांनी आमच्याकरता काय नाही केलं, सगळं काही सहन केलं, पण त्यांनी आपल्याला असं काही हे होऊ नाही दिलं की आमचे जे लोकं आहेत, दलित लोकं, हे यांच्याकरता आम्हाला काहीतरी करायला पाहिजे मला. आणि आज त्यांनी करून दाखवलं आणि आज पूर्ण विश्वामध्ये, भारतामध्ये, विश्वामध्ये त्यांचं नाव जाहीर होत आहे. मी इतकंच बोलत आहे. त्यांच्यासारखं महामानव खरंच आम्ही त्यांचे उपकार कधी विसरू नाही शकत. एवढं आमच्याकरता काही करून ठेवलं बाबाने. बस, आम्ही आता बोलूच नाही शकत मी काय त्यांच्याबद्दल. दोन शब्द बोलले, माझ्याकडून जे काही चुका झाल्या असतील बोलण्यात तर मला माफ करून द्याल. जय जय भीम.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचं नाव काय आहे?
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी सीमा गोसावी, पेट्रोल पंप ठाणा इथे राहते.
आणि काय सांगाल आज डॉक्टर आंबेडकर?
आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 68वी महापरिनिर्वाण दिन आहे. तर बाबासाहेबांनी आपल्या महिलांसाठी पुष्कळ काही केले, महिलांसाठी, आपल्यासाठी, सर्वांसाठी खूप काही केले. पण आपण म्हणजे अदर कास्टवाल्या महिला त्याला मानत नाही, पण बाबासाहेबांनी सर्वांसाठी, SCसाठीच नाही तर OBCसाठी सुद्धा केले आहे, कायदा केला आहे. महिलांना अगोदर ऑफिसमध्ये गरोदरच्या रजा नव्हत्या, पण त्यांनी ते सुद्धा मंजूर केले आहेत. त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार आहेत आपल्यावर.
ठीक आहे, धन्यवाद ताई. काकू, नाव काय तुमच्या?
शीला वीरेंद्र रामटेके.
आणि आज काय सांगाल, आज 6 डिसेंबर आहे, डॉक्टर आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवस आहे, तर या दिवसाबद्दल तुम्ही काय सांगाल आंबेडकरी जनतेला?
बाबासाहेब आंबेडकरचा आज 68वा महापरिनिर्वाण दिवस आहे. सर्व लोक मुंबई ते गावोगावचे मुंबईला जातात. 6 डिसेंबरानिमित्त गाड्या फिरी असतात. सर्व लोक चैत्यभूमीवर जाऊन त्यांची श्रद्धांजली अर्पण करतात. बाबासाहेब आंबेडकर हे सार्वजनिक दलितांचे कैवारी होते. आमच्या एक तक्षशिला वार्ड आहे, त्यामध्ये आम्ही 9-10 घरचे लोक राहतात. आमच्या वार्डामध्ये एक विहार आहे, त्या विहारामध्ये आम्ही सर्वजण श्रद्धांजली वाहण्याकरिता जात असतात. आज जमल्या. एवढं बोलून आपले दोन शब्द.
ठीक आहे काकू. तर हे होते तक्षशिला वार्ड येथील उपासक आणि उपासिका, यांनी खूप मोलाच्या मार्गदर्शन दिले. तर आज आपल्यासोबत हे जे काकू आहेत, रामटेके काकू, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा नागपूरला दीक्षा दिली त्यावेळेस हे वयाच्या अवघ्या 7व्या वर्षी त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत दीक्षा घेतली. तर खूप आम्हाला पण यांचे आज मार्गदर्शन घडले. तर खूप छान असा या काकूंनी बौद्ध अनुयायांना सांगितले की वयाच्या 7व्या वर्षी मी बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत जेव्हा दीक्षा दिली त्या सभेमध्ये हे हजर होते. तर काकू यांचे खूप खूप आभार. तर अशाच घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय भीम.